नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस, बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी गारपीटचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर तारखेनुसार सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वीस, एकवीस आणि बावीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळत आहे. तर इराक आणि बांगलादेशातून येणारे वादळ हे बंगालच्या उपसागरामध्ये सरकणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये हे वादळ मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातही ठिकठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वीस, एकवीस आणि बावीस मार्च तारखेनुसार सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट पाऊस तर काही भागामध्ये वादळी वारे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सुरुवातीला वीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला दक्षिण भारताकडे बहुतांश ठिकाणी वादळी वारे वाहतील, पावसाचा अंदाज कमी राहील. मात्र केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, हैदराबाद या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात अर्थात विदर्भाच्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. तर सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तर नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, डोरली, कमळेश्वर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी आणि आसपासचा परिसर इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह राहील. अकोला, मंगरुळी, खरबसर इकडे विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान राहील. निपाणी, डोंगरी, वारासिवनी, तिरोडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्यात आणि भंडारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील.
आणि चंद्रपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदेड भागाला आणि तसेच लगतचा परिसर पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवट या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा वीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर एकवीस मार्चच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये असणार आहे? तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा एकवीस मार्चच्या दरम्यान विदर्भाच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज असणार आहे एकवीस मार्चच्या दरम्यान. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा भयंकर विजांच्या कडकडाटासह चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच लगतचा परिसर बघितलं असता वरूर, कोडाली आणि मुक्ताबन, कायर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलिदाबाद इकडे जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे एकवीस मार्चच्या दरम्यान राहील. आणि तसेच भद्रावती, भाटाडी, मोरली, वरोरा, चरबकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलक्या स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भाटाडी आणि तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच बोरी, कोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना, वरोरा, आर्वी, वडोणा, लाडगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाण राहील. हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कोमळेश्वर इकडे भयंकर विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. आणि अकोला, मंगोळी, खरपसर इकडे भयानक पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी जबरदस्त राहील. गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला इकडे जबरदस्त राहील. भयंकर पावसाची शक्यताही लांजीच्या आसपासच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी असणार आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. दिगोरी, किमटीमिदा, आरमोरी, खरपसर आणि चिरमुरा, नाटीचौक जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, वलनी, सिंदेवाही इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मुलचेरा, एटापल्लीलाई जोरदार पावसाचा अंदाज एकवीस मार्चच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. आणि नाशिक, औरंगाबाद, जळगाव, धुळे इकडे अंशतः ढगाळ स्थिती बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. एकवीस मार्चच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच पावसाची शक्यताही विदर्भ आणि मराठवाड्यातही बघायला मिळणार आहे, बहुतांश ठिकाण राहील. तर बावीस मार्चच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज राहील? तर बावीस मार्चच्या दरम्यान पावसाचा अंदाज विदर्भाच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, आणि नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस राहील. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहून पावसाचा जोर या तारखेला कमी असणार आहे, वारे जास्त वाहणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.